नमस्कार मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पिंपरी चिंचवड येथे भाजपवर सडकून टीका केली होती. भाजपची राक्षसी भूक मला पाहवत नाही असा गंभीर आरोप त्यांनी केला होता. त्यांनी केलेल्या आरोपानंतर राजकारण चांगलेच तापले होते. त्यानंतर अजित पवार आणि भाजपच्या नेत्यांमध्ये वार पलटवार सुरू झाले असून राजकीय संघर्ष निर्माण झाला आहे. या सगळ्या घडामोडींवर उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी गौप्यस्फोट करत मोठा दावा केला आहे. अजित पवारांना ब्लॅकमेलिंग करत असल्याचा दावा राऊत यांनी केला आहे. तसेच अजित पवार यांना ब्लॅकमेल करूनही तुम्ही राष्ट्रवादी फोडली असा गौप्यस्फोट संजय राऊत यांनी केला आहे. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. तुमचा धंदा ब्लॅकमेलिंगचा आहे, तुम्ही ग्रेट गॅम्बलर आणि ग्रेट ब्लॅकमेलर आहात अशी घणाघाती टीका देखील संजय राऊत यांनी भाजपावर केली आहे. एवढंच नाही तर सगळ्याच्या बाबतीत ब्लॅकमेलिंगचे राजकारण सुरूच आहे. ही फाईल उघडी आहे, ती फाईल उघडी आहे. अजित पवार यांना ब्लॅकमेल करून तुम्ही राष्ट्रवादी फोडली, एकनाथ शिंदे आणि 40 लोकांना तुम्ही ब्लॅकमेल करून फोडलं, अशोक चव्हाण यांना ब्लॅकमेल करून फोडलं, तुमचा धंदा ब्लॅकमेलिंगचा आहे, तुम्ही ग्रेट गॅम्बलर आणि ग्रेट ब्लॅकमेलर आहात आणि तेच दिसत आहे. एकंदरीतच संजय राऊत यांनी भाजपावरती जोरदार टीका केली आहे. संजय राऊत यांच्या या गौप्यस्फोटानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. आता या चर्चेनंतर देवेंद्र फडणवीस काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.